जिथं एकेकाळी हरिजनवाडी लिहिलं जायचं तिथं आता डॉक्टर आंबेडकर नगर लिहिलं जातंय. जिथं चर्मकार वाडी होती तिथं समरसता नगर झळकतंय. कोकणातील sindhudurg जिल्ह्याने समाज मनातलं एक ऐतिहासिक पान लिहत नवा आदर्श घालून दिलाय आणि हो, यासाठी पुढाकार घेतलाय तो मंत्री नितेश राणे यांनी. तर चला पाहूयात सिंधुदुर्गातला हा नवा अध्याय. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. Sindhudurg जिल्ह्यातील 192 वस्त्या आणि 25 रस्त्यांची जातीवाचक नावं कायमची इतिहास जमा झाली. पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारानंतर जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी या बदलाचा आदेश काढलाय. ग्रामसभेच्या ठरावानंतर शिक्कामोर्तब करत लोकशाही मूल्य आणि महापुरुषांच्या नावानं आता प्रत्येक गल्लीची नवी ओळख निर्माण झाली आहे. हरिजनवाडी, चर्मकारवाडी, बौद्धवाडी या नावांची जागा समतानगर, छत्रपती शिवाजी मार्ग, महात्मा फुले चौक यांसारख्या नावांनी घेतली आहेत. हा निर्णय केवळ नावापुरता नाही तर सामाजिक भिंती मोडणारा विचार आहे. जुलै महिन्यात समाज संवाद आणि तक्रार निवारण दरम्यान नागरिकांनी ही मागणी केली होती. त्यानुसार sindhudurg जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एकूण 192 जातीवाचक वस्त्यांची आणि 25 जातीवाचक रस्त्यांची नावं बदलण्यासाठी ग्रामसभेचा ठराव पास करण्यात आला. त्यानंतर त्यासंबंधीचा प्रस्ताव हा गट विकास अधिकारी यांच्याकडून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आला. सामाजिक न्याय विभागाच्या सहकार्याने जिल्हा प्रशासनानं ती ऐतिहासिक मागणी पूर्ण केली. सामाजिक ओळख ही नावांमधूनच उभी राहते, पण जेव्हा नाव जात दाखवते तेव्हा समतेचा आत्मा कुठेतरी हरवतो. सिंधुदुर्गानं घेतलेला हा निर्णय फक्त गावांचे फलक बदलले नाहीत तर मनामनातील भिंती झिजवण्याची सुरुवात आहे. हा बदल केवळ नावांचा नाही तर आत्मसन्मानाचा आहे. हे पाऊल महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांसाठीही प्रेरणादायी ठरू शकतं. वाड्या आणि रस्त्यांना लोकशाही मूल्यांशी संबंधित आणि महापुरुषांची नावं देणारा sindhudurg हा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा म्हणून नोंदवला गेलाय. कारण नावं बदलली आणि हेतूही स्पष्ट आहे, तो म्हणजे समाज बदलायचा. म्हणूनच सिंधुदुर्गानं दाखवलेला हा समतेचा मार्ग महाराष्ट्रासाठी नवा दिशादर्शक ठरतोय, एक नवा आदर्श ठरतोय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.